नमस्कार, आपण आलो आहोत आता लालबाग परळच्या एरियामध्ये आणि लालबाग परळच्या आपण दहीहंड्या बघत आहोत. लालबाग परळचे रस्ते आपण बघू शकता, अत्यंत गर्दीने गजबजलेले आहेत. सगळे गोविंदा पथक आलेले आहेत. काही ठिकाणी डीजे चालू आहेत. सिग्नलला देखील काही आता अर्थ राहिलेला नाही आहे, एवढी इकडे मजा चालू आहे. पूर्ण उत्सव, दहीहंडी उत्सव पूर्ण जोरदार चालू आहे.
हे महाराष्ट्रातील
आता आपण सुरू करत आहोत.
ते आले तेवढे त्यांचा आभार मानतो.
आता आपण पहिली इकडे दहीहंडी बघू शकता.
खूप खूप आभार मानतो त्यांचा. जय बजरंग गोविंद पथक शिवडी. आपण आपले थर लावायचे आले, आपण हात वर करा, हात वर करा. जय बजरंग गोविंद पथक. हा लावून घ्या, थर लावून घ्या. बघा, सगळे एका लाईनीत चाललेले, एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून. नंतर वीर हनुमान गोविंदा पथक, नंतर अरुणदास गोविंदा पथक ते तयार राहायचं. वीर हनुमान नंतर अरुणगड. नारळ दे, नारळ पुढे.
ही आता हंडी लावत आहेत आणि बहुतेक आज हंडी फोडण्याचा हा आता संकल्प आहे. आपण बघू शकता हंडी लावत आहेत आणि बहुतेक हंडी फोडणार आहेत. इकडे चढलेले आहेत गोविंदा पथक. गोविंदा पथक आता चढत आहे, आपण बघू शकतात. हा दुसरा सरची तयारी, तिसरा थरची तयारी आता चालू आहे. चौथ्या थरची सुरुवात होत आहे. अत्यंत व्यवस्थितपणे थरवरती थर चाललेले आहेत. आणि ही आहे आपली आमदार मधुदादा चव्हाणची दहीहंडी. हा जवळजवळ लालबाग परळचा चिंचपोकळीची ही गल्ली आहे आणि एक्के लावायला सुरुवात झालेली आहे आणि दहीहंडी फोडत आहेत.
झाली गांडी. अभिनंदन.
अत्यंत सुंदर अशी दहीहंडी फोडलेली आहे. अत्यंत सुंदर दहीहंडी फोडलेली आहे.
हॅलो, ठिकाणी सुंदर असा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि ही दहीहंडी फोडलेली आहे.
किती व्यवस्थितपणे ते खाली उतरत आहेत आपण हे बघू शकता. अत्यंत चिवडीतल्या दहीहंडी पथकाने जय बजरंग दहीहंडी पथक आहे, त्यांनी हंडी फोडलेली आहे.
जय बजरंग गोविंद पथक यांच्या प्रतिनिधी वरती या. आमच्या
ही चिंचपोकळीची गल्ली आहे.
गोसल साहेब हे त्यांना गुलाब पुष्प देतील. गोसल, गोसल या.
आमदार मधुदादा चव्हाण यांची दहीहंडी आहे, आपण बघू शकता.
वीर हनुमान गोविंद पथक, वीर हनुमान गोविंदा पथक, लवकर लवकर लवकर.
सन्माननीय गोके साहेब हे यांना पारितोषिक देतील, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
यानंतर अरुणोदय क्रीडा मंडळ, अरुणोदय जरा मदत करायची आहे. चला
आता हे पुढचं पथक आहे, पुढचं पथक आलेलं आहे. आता हा चाललेला आहे दुसरा थर, अजून एक हंडी वरती लावत आहेत.
कुठल्याही गोविंदा पथकाने या ठिकाणी आपलं नाव नोंदवल्याशिवाय मानवी मनोरा रचायचा नाही आहे.
ही नुसती सलामी हंडी नसून प्रत्येक वेळी एक नवीन हंडी लावणार आहे. अत्यंत सुंदर हे आहे, प्रत्येक वेळी एक नवीन हंडी लावणार आहेत. आणि इकडे आपण बघू शकता
एखादा नवीन गोविंदा पथक या ठिकाणी आलं असेल तर मंचाच्या डाव्या बाजूला नरेंद्र पांगे साहेब आहेत, त्यांच्याकडे आपलं नाव नोंदवायचं आहे.
दुसरा थर, तिसरा थर लागत आहे. चौथ्या थराची सुरुवात होत आहे. चौथ्या थराची सुरुवात आता एक्के लावायला सुरुवात होत आहे.
सावकाश, लहान मुलं आहेत.
अत्यंत सुंदर अशी ही नुसती सलामी हंडी नसून प्रत्येक वेळी एक नवीन दही हंडी फोडणार आहेत. अत्यंत सुंदर असा एक्के सुरुवात, दही हंडी आता हातात येईल. हे आलेली आहे हातात आणि आता व्यवस्थितपणे फोडणार आहे.
फोड फोड बेटा फोड. व्हेरी गुड, अभिनंदन अभिनंदन.
अत्यंत सुंदररित्या फोडलेली आहे ही दहीहंडी.
सावकाश बस खाली, सावकाश, हलू नका,
आरामात उतरणार आहे,
गोविंदा पथक असून सुद्धा उत्कृष्टपणे दहीहंडी फोडलेली
वरती लक्ष देवा रे सर्वांनी.
आरामात उतरणार आहेत.
आहे.
अतिशय उत्कृष्टपणे या हंडीचा वेध घेतलेला आहे या बालगोविंदाने.
अतिशय उत्कृष्टपणे हंडी फोडलेली आहे.
अभिनंदन आपलं भारतीय जनता पक्ष भायखळा विधानसभेच्या वतीनं आपल्या सर्वांचं अभिनंदन.
भायखळा विधानसभा, भायखळा भाजप विधानसभा, अत्यंत सुंदर दहीहंडी फोडलेली आहे.
प्रकाश दादा,
टीम पोकळी
यानंतर अरुणोदय,
वीर हनुमान गोविंदा पथक, आपल्या सर्वांचं अभिनंदन, धन्यवाद. आपल्या गोविंदा
यानंतर
लावत आहेत. खूप सुंदर. आयोजकांचं खूप कौतुक सांगतात, ते प्रत्येक वेळी सलामी नाही तर हंडी फोडायला देत आहेत. तिसरा थर, चौथा थर आता लागलेला आहे. अत्यंत सुंदर पद्धतीने आपण बघू शकता. चौथा थर आता एक्के लावायला सुरुवात झालेली आहे आणि अंडी फोडणार आहे. नुसती सलामी अंडी नाही आहे, तरी अंडी फोडणार आहे. अंडी हातात हंडी फोडलेली आहे. आपण बघू शकता सुंदर अशी अंडी फोडलेली आहे.
सावकाश सावकाश खाली बसव.
सावकाश उतरत आहेत आता. ही चिंचपोकळीची गल्ली आहे.
अतिशय उत्कृष्टपणे आपण या हंडीचा वेध घेतला आहे, अभिनंदन.
आमदार धोंडूदादा चव्हाण यांची दहीहंडी आहे. खूप सुंदर पद्धतीने दहीहंडीचा कार्यक्रम इकडे आयोजित केला आहे. दहीहंडी फोडायला देत आहेत.
चिंच पोकळी बरोबर ना, आलाय का आधार गोविंदा पथक?
पोकळीचा पथक येत आहे आता. एरिया
अभिनंदन बोले या बालगोविंदाला पारितोषिक देताना अभिनंदन.
नवीन हंडी वरती चाललेली आहे. अशा प्रकारे सुंदर अशी आयोजना. प्रत्येक पथकाला हंडी फोडण्याचा सन्मान होत आहे. हंडी फोडण्याचा मान प्रत्येक पथकाला. अशा प्रकारे आता हंडी वरती जात आहे, हंडी वरती जात आहे.
याची आपण नोंद घ्यायची आहे.
हे लालबागचं एक पथक आलेलं आहे. लालबागचं एक पथक आहे. अत्यंत सुंदर
या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय किशोरजी फाळके.
अशी आयोजना केलेली आहे. प्रत्येक पथकाला हंडी फोडण्याचा सन्मान. चिंचपोकळी इथे लालबाग परळ एरियामध्ये आम्ही आहोत.
दादा, मोटरसायकल पुढे घे.
आणि गोविंदा पथक आहे. दुसरा थर आपण बघू शकता. अत्यंत सुंदर पद्धतीने दुसरा थर अत्यंत सुंदर पद्धतीने लालबागचं हे पथक आहे.
चला, एकमेकांना सहकार्य करा.
दुसरा थर, तिसऱ्या थराची सुरुवात, तिसरा थर आता लागत आहे. ते चौथ्या थराची सुरुवात होत आहे. चौथा थर, चौथ्या थराची सुरुवात
अतिशय उत्कृष्ट असा पाचव्या थरावरती आपला हा बाल गोविंदा चढाई करत आहे. अभिनंदन.
अत्यंत सुंदर.
शंकाच नाही. फोड बेटा,
आणि हंडी फोडत आहे.
सावकाश. अभिनंदन, अभिनंदन. बस खाली बस, सावकाश बस. साईनाथ, वरती लक्ष असू द्या सर्व गोविंदाचं. खूप छान.